काय भाव दादा? कोणती व्हेरायटी आहे?
वीर आपली रॉयल रॉयल
रॉयल. फायनल भाव काय?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये कॅरेट, बारा नग. गाडी भरेल आहे. बरं आहे.
एकशे साठ.
नाही हा घे. किती घ्यायचे तुम्हाला? अडीचशे रुपये कॅरेट. टाका.
काय दिला भाऊ?
अडीचशे रुपये कॅरेट.
कोणचा म्हणताय दोनशे रुपये गोल्टी?
कोणती व्हेरायटी आहे दादा ही? शाहू. शाहू अडीचशे रुपये कॅरेट. हे दोनशे रुपये कॅरेट, लहान साईज. काय भाव आहे हो टोमॅटो? काय भाव?
शंभर रुपये अडीचशे.
हा शंभर. चांगला माल बघू. अडीचशे रुपये कॅरेट.
दोनशे होईल.
दोनशेला होईल फायनल. फायनल म्हणतात दोनशे रुपयाला कॅरेट होईल मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. ठीक. चारशे नव्वद रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती हो?
हा
व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी व्हेरायटी कोणती आहे?
रेट काय केला?
पॅलेडियन. किती कॅरेट आणले आज? ऐंशी. चला भारी गेला मग. चला बरं आहे. पॅलेडियन व्हेरायटी मित्रांनो, चारशे नव्वद रुपये कॅरेट, अशा प्रकारचा माल आहे.
टाकून घे.
चला बरं आहे. ओ काय भाव गेला? नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेला?
गेली ना पाचशे रुपये आज.
पाचशे पाच रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? पाचशे पाच रुपये कॅरेट. लहान मोठी साईज आहे थोडी मित्रांनो.
आणि मग आम्ही उतरून घेऊ ना तिथं.
एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. आठशे पंच्याहत्तरला चार कॅरेट. हो माझं नाही ते. काय भाव गेला? कोणती काकडी व्हेरायटी हो? शाईन. पाच हजार सातशे पन्नासला सतरा कॅरेट. ठीक आहे.
ते काढू ना दादा एक दोन. शाईन व्हेरायटी. काय भाव गेला दादा गिलका? याचा आहे ना बाराशे पन्नासला चार कॅरेट. नाही, माझं नाही ते. सव्वीसशे पंचवीसला सहा कॅरेट. ओ हे ठेवा तुमचं मामा खिशात ठेवा. कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती याची?
यंदा यंदा हा
यांचा झेड, यांचा झेड. आज काय सहाच कॅरेट आणले का? फक्त सहा कॅरेट?
नाही नाही, तीन वाटत नऊ होते, नऊ.
तीन नऊ होते. अच्छा अच्छा.
काय झालं?
काय
जायचे का तुम्हाला?
घ्यायचे नाही मला. ठेवा. काय लेबल द्या एकदा. नऊ हजार आठशेला सतरा कॅरेट.
नाव काय ग?
बघा ना.
गणेशी.
हे राजुरीला येणार आहे.
हो, माझं नाही लेबल,
लेबल कोणाकडे?
ते माणूस घेऊन गेला. ठेवा ठेवा. ते कोणाला आहे ते सांगा त्या बाईला, विचार बाईला कोणाला दिलेलं आहे ते त्या विचार. मला फक्त व्हिडिओ घ्यायचा त्याचा. साडे सतराशे रुपयाला मित्रांनो, साडे दहा कॅरेट आहे ते. जळगाव भरता साडे सतराशे रुपयाला साडे दहा कॅरेट. नमस्कार. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. ऐंशी रुपये कॅरेट लांबडी वांगे. दादा काय भाव गेली लांबडी?
नाही नाही, दोघांचं गेल्या त्याचं नेल्या ओढून.
बघू. पंच्याहत्तर रुपये कॅरेट जरा.
काय दीडशे दीडशे रुपये जाईल त्याला.
त्यांच्याकडे लेबल आहे, लेबल भाऊकडे आहे ना. ओ एवढे भाव कमी का हो? ऐंशी रुपये कॅरेट. हे बाराटो काय दादा? अशा प्रकारचं वांगा आहे मित्रांनो, ऐंशी रुपये कॅरेट गेलेलं आहे.
एकशे एकसष्ट रुपये कॅरेट. जरा अशा प्रकारचं बारटोक वांगे गेलेलं आहे, एकशे एकसष्ट रुपये कॅरेट.
काय भाव गेले?
एकशे एकसष्ट एकसष्ट.
एकशे
अशा प्रकारची वाकडी तिकडी काकडी मित्रांनो छत्तीसशे रुपयाला किती? दहा कॅरेट. तो चांगला माल ना, छत्तीसशे रुपयाला वाक. आणि हा काय भाव गेला?
हा दीडशे रुपये.
दीडशे रुपये कॅरेट. असं चांगल्या मालाचे तीनशे साठ रुपये कॅरेट. ठीक. अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो तीनशे साठ रुपये कॅरेट.
फोटो गाडी जो
तेहतीसशे दहा रुपयाला किती? दहा कॅरेट,
हा
म्हणजे तीनशे तीसच पडले ती.
हा
तेहतीसशे रुपयाला किती कॅरेट? वीस कॅरेट. एकशे पासष्ट रुपये पडलं ते. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारचा बदला माल गेलेला आहे तीस रुपये कॅरेट. तीस रुपये कॅरेट बदला माल. काय भाव गेलो?
थांबा हो, थांबा हो, थांबा हो.
पाचशे एकावन्न रुपये कॅरेट. कोणती कोणती व्हेरायटी आहे? हा दादा, नंदिता.
नंदिता.
आ
नंदिता व्हेरायटी. गावठी वांगे सहाशे वीस रुपयाला तीन कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती?
पंचगंगा.
तुमचं आहे मामा? पंचगंगा. अजून काय आणलं होतं? बस एवढेच तीनच कॅरेट आणले का? ते दुसरं लेबल कशाचं आहे
दुसरं वांगायचं आहे, लाल आहे.
बघू ते. अच्छा, सहाशेला किती? तीन कॅरेट लाल वांगे म्हणजे मेघना ना. अजून काय आणलं?
नाही काय.
काही नाही.
आजचे लाल वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत दीडशे ते तीनशे रुपये कॅरेट. सुपर माल तीनशे रुपयापर्यंत. तसेच गावठी वांग्याचे आजचे बाजारभाव झालेले आहेत शंभर ते अडीचशे रुपये कॅरेट. चांगल्या मालाचे सुपरमध्ये अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, पंधरा किलो वजन.
काढणे खाली करायचे
घ्या हो.
त्याला बांधायला लावून राहिले ना.
एकशे चाळीस रुपये.
मीडियम माल आहे, बाकी सगळं एकसारखं आहे, वाईटच सगळं. बारीक बारीक.
काय भाव गेले? एकशे चाळीस.
तुम्हाला असे
जरा किती द्यायचे अजून? एकशे चाळीस रुपये. नाही नाही, माल पाहू राहिलो. काय भाव गेलो?
हो भगत शेठ, काय घ्या इकडे, घ्या चला.
लावा ना, लावा.
घ्या इकडे घ्या. हो.
कोणती व्हेरायटी आहे ही? मधुबनी.
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी गेलं का? अच्छा, जरा हे झाले का पा मोजा.
बस झाले.
एखादं शिल्लक बांधा.
नाही राहू द्या.
एकशे पंच्याण्णव रुपये होतं. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो.
झाले का?
झाले. एकशे पंच्याण्णव रुपये वजन. एवढं.